पीठांपैकी एक श्री तुळजाभवानी देवीचं Tuljapur क्षेत्र. तुळजाभवानी मंदिरातील भक्तांची अलोट गर्दी हे अंबाबाईचा महिमा आणि भाविकांची अपार श्रद्धा याचं उत्तम प्रतीक. वर्षानुवर्षे तुळजाईच्या मंदिरात आराध्य पूजनास्तव भाविक श्रद्धेनं येतात. आराध्य पूजा म्हणजे नवविवाहित जोडप्यानं नवजीवनाची सुरुवात माता तुळजाभवानीच्या सेवेनं करण्यासाठी चौदा दिवस सेवाव्रत राहणं. यासाठी काही जोडपी परिवारासह मंदिरात राहून नित्यनेमाप्रमाणे देवीची सेवा करतात. या चौदा दिवसांपैकी नऊ दिवस देवीचा अभिषेक, काकड आरती, धूपारती, प्रक्षाळ पूजा, नैवेद्य अशा विविध पद्धतीनं विधिवत पूजा केली जाते. नंतर पाच दिवस मंदिरातील कालभैरव, टोळभैरव, मार्तंड मल्हारी, लक्ष्मी नृसिंह, यमाई देवी, श्री गुरुदत्त, सिद्धिविनायक गणपती या उपदेवतांचं अभिषेक, आरती, नैवेद्य असं यथासांग पूजन करण्यात येतं. मंदिरात होणाऱ्या प्रत्येक धार्मिक विधी आणि नित्योपासनेमध्ये या नवविवाहित जोडप्यांचा संपूर्ण सहभाग असतो. आई भवानीचा आशीर्वाद आपल्यावर कायम राहावा, आपल्या सर्व मनोकामना पूर्ण व्हाव्या, संपूर्ण जीवन निरोगी, निरामय, आनंदी व्हावं अशी प्रार्थना आराध्य पूजनावेळी भक्त परिवार करत असतात.